MAREGAON WARTA.
राजूर येथे क्रांतीसूर्य धरतीआबा बिरसा मुंडा यांच्या एकशे पन्नासव्या जयंतीनिमित्त भव्य अभिवादन रॅली संपन्न. आदिवासी जनजागृत युवा संघटना व वीरांगना राणी दुर्गावती महिला संघटना यांच्या संयुक्त विद्यमाने दिनांक पंधरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी शनिवारला राजूर येथे क्रांतीसूर्य धरतीआबा बिरसा मुंडा यांच्या एकशे पन्नासव्या जयंतीनिमित्त राजूर येथे भव्य अभिवादन रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. या रॅलीची सुरुवात वीरांगना राणी दुर्गावती यांच्या पुतळ्याला अभिवादन करून राजूर इजारा येथून करण्यात येऊन सम्राट अशोका बुद्ध विहार मार्गे राजूर येथील बिरसा भूमी येथे महामानवांना पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. त्यानंतर रॅली बिरसा मुंडा नगर, राजीव गांधी चौक, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले चौक, दीक्षाभूमी बुद्ध विहार, भगतसिंग चौक, दीक्षाभूमी मार्गे जाऊन बिरसा भूमी येथे रॅलीचे समारोप करण्यात आले. या रॅलीत मोठ्या संख्येने आदिवासी समाज बांधव व राजूर गावातील सर्व समाज व राजूर गावातील सर्व समाज बांधव सहभागी होते. या रॅलीचे सम्राट अशोका बुद्ध विहार, राजूर इजारा व बिरसा मुंडा नगर येथे स्वागत केले. यावेळी बिरसा मुंडा नगर येथे ॲडव्होकेट अरविंद सिडाम यांनी रॅलीत सहभागी समाज बांधवांना संबोधित केले. विशेष म्हणजे रॅलीच्या सुरुवातीला बोदाड येथे क्रांतीसूर्य बिरसा मुंडा यांच्या प्रतिमेला व भीमाल पेंड शिवसन यांना पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. सरते शेवटी संघटनेद्वारा भोजनाची व्यवस्था करण्यात आली. यावेळी मित्रपरिवार ॲडव्होकेट दीपक मस्के, सावन बहादे, राजेश बोलगलवार, अमित करमरकर, स्नेहल वाळके, विशाल सोनेकर, जय बहादे आदींनी मदत केली. या अभिवादन रॅलीस यशस्वी करण्याकरिता ॲडव्होकेट अरविंद सिडाम, मारुती यात्रा, रामकृष्ण सिडाम, राजू पंधरे, संदीप सिडाम, रोहित किनाके, दीपक किनाके, कृष्णा मेश्राम, रुपेश मेश्राम, साई दुर्वे, जय किन्नाके, स्वप्नील किल्लेकर, जगन सुरपाम, मनोज परचाके, बादल मेश्राम, शुभम मेश्राम, आदू तोडसाम, लकी सुरपाम, न्यायदीप पेंदोर, विजय गडे, किसन किन्नाके, गणेश कोवे, विजय उईके, पियुष घोडाम, सूरज पेंदाम, सुदर्शन कुमरे, सानिका नैताम, निशा कुमरे, श्रावणी मेश्राम, लक्ष्मी किन्नाके, साक्षी येरकाडे, गायत्री कन्नाके, श्वेता टेकाम, मीनाक्षी पंधरे, कोयल कुमरे, काजल किन्नाके, कोमल पोयाम, श्रेया पेंदाम आदी जनजागृती युवा संघटना व वीरांगना राणी दुर्गावती महिला संघटना यांच्या पदाधिकारी व कार्यकर्ता व समाज बांधवांनी अथक परिश्रम घेतले.